अहिल्यानगर संगमनेर तालुका विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरी गेलेलं सोनं त्या त्या फिर्यादीला न्यायालयाच्या आदेशानुसार देण्यात आले. संगमनेर तालुका पोलीस स्टेशन दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेले सोन्या चांदीचे दागिने हा मुद्देमाल आरोपितांच्या ताब्यातून स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी जप्त केल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार फिर्यादी सावळेराम कोंडाजी झुरळे संगमनेर यांच्या ताब्यात देऊन स्वतः तसंच उपविभागीय अधिकारी संगमनेर यांच्या समक्ष ताब्यात देण्यात आले. संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यामधील सोन्याचे दागिने हे फिर्यादी किशोरी अमित लोंढे राहणार संगमनेर यांना न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे स्वतः माननीय उपविभागीय अधिकारी पोलीस अधिकारी संगमनेर यांच्या समक्ष ताब्यात देण्यात आला आहे.
संगमनेर तालुका हद्दीमध्ये काकडवाडी गावातील श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी देवीचे दागिने इथं चोरीचा प्रकार होऊन संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025 हा दाखल झालेला होता. तर आज रोजी सदर गुन्ह्याचे तपास हा स्थानिक गुन्हा शाखा यांच्या टीमने पूर्ण करून 3 ते 4 दिवसातच यातील आरोपी आणि मुद्देमाल हा रिकवर केलेला होता. तर आज रोजी कोर्टाच्या आदेशाने आपण ह्या गुन्ह्यातील फिर्यादी यांना हा मुद्देमाल आपण परत करत आहोत. तर एकूण 19,16,630 रुपयांचा मुद्देमाल हा कोर्टाच्या आदेशाने आपण फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये आज दिलेला आहे.
तालुका पोलीस स्टेशनमध्ये आमच्या काकडवाडीचे सर्व ग्रामस्थ यासाठी आले आहेत की आमच्या महालक्ष्मी मातेची दिनांक 8/4 रोजी जी चोरी झाली, त्या चोरीचा तपास स्थानिक गुन्हा शाखेचे साहेब असतील, सर्व टीम असेल, तसेच आपल्या संगमनेर तालुक्याचे पोलीस स्टेशनचे सर्व डिपार्टमेंटचे साहेब असतील किंवा आपले SP साहेब कुणाल साहेब असतील, यांनी सर्वांनी अगदी चांगल्या प्रयत्नातून त्या चोरीचा तपास लावला आणि आमचा जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल आम्हाला दिला. म्हणून या तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी असतील किंवा SP साहेब असतील, दोन्ही साहेब असतील, यांना मी माझ्या काकडवाडी महालक्ष्मीच्या वतीनं यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले नगरचे जे राकेश ओला साहेब असतील, थोरात साहेब असतील किंवा दिनेश आहिर साहेब असतील, या सर्वांचे आभार मानतो. त्याच पद्धतीनं कोर्टाचं जे काम आमचं पाहिलं ते आमच्या परिसरातील चिंचोली गुरव येथील अविनाश गोडी साहेबांनी चांगल्या प्रकारची आम्हाला साथ दिली, याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आम्ही सर्व ग्रामस्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं आमच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये मोठा त्या ठिकाणी चोरीचा प्रकार घडला होता आणि त्या प्रकारामध्ये फार मोठा मुद्देमाल आमचा चोरीस गेलेला होता. परंतु आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनकडे धाव घेतल्यानंतर संबंधित डिपार्टमेंट जे आहे त्यामध्ये आपले तालुक्याचे SP साहेब राकेश ओला साहेब, त्यानंतर गुन्हे शाखेचे आपले दिनेश आयर साहेब, त्याचनंतर हेमंत थोरात साहेब, तसंच आपल्या संगमनेर येथील DYSP Kunal Sonawane साहेब, तसंच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे PI Dhumane साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हा सर्व मुद्देमाल आज या ठिकाणी परत करण्यात येतोय. आणि त्यामध्ये तो मुद्देमाल परत करण्यासाठी कोर्टामध्ये जे अथक परिश्रम घेतले ते खऱ्या अर्थानं आमच्याच परिसराचं भूषण ॲडव्होकेट अविनाश गोडगे साहेब यांनी ते अथक प्रयत्न करून तो मुद्देमाल या ठिकाणी कोर्टाच्या ताब्यातून सोडवला. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं संबंधित पोलीस डिपार्टमेंट, पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातील जे डिपार्टमेंट त्या काळामध्ये कर्तव्यदक्षपणे त्या ठिकाणी त्यांनी कामगिरी केली, म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि महालक्ष्मी चरणी एकच प्रार्थना करतो, सर्वांना त्या ठिकाणी उदंड अवश्य लाभो अशीच प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.